नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. मूर्ख वाघ आणि हुशार कोल्हा. एकदा एक लोभी वाघ होता. हा वाघ प्राण्यांवर हल्ला करून त्यांना ठार मारत होता. त्यामुळे जंगलातील प्रत्येक प्राणी वाघाला खूप घाबरत होता. एके दिवशी त्यांनी ठरवले की प्रत्येक प्राणी दररोज वाघाकडे त्याची शिकार म्हणून जाईल. वाघाने ते मान्य केले. जेव्हा कोल्ह्याची पाळी आली तेव्हा त्यांनी शहाण्या कोल्ह्याला पाठवायचे ठरवले. तो हळूहळू प्रवास करत सूर्यास्तापूर्वी वाघाच्या गुहेत पोहोचला. वाघाने रागाने त्याला विचारले, तुला एवढा उशीर काय झाला? कोल्ह्याने उत्तर दिले, कोल्ह्याचा एक गट तुमच्याकडे येत होता, पण त्यांच्या वाटेतच दुसऱ्या एका भयंकर वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. मी पळून जाण्यात यशस्वी झालो आणि इथे आलो. दुसरा वाघ आव्हान देत असल्याने कोल्ह्याने सांगितले. वाघ अत्यंत संतापला आणि त्याने कोल्ह्याला नवीन वाघाला भेटायला घेऊन जाण्याचे सांगितले. शहाणा कोल्हा वाघाला एका खोल विहिरीत घेऊन गेला आणि त्याला त्याचे स्वतःचे प्रतिबिंब दाखवले. वाघाने डरकाळी फोडली. त्याच्या प्रतिबिंबाने सुद्धा तसेच केले. या प्रतिबिंबाला तो आपला शत्रू मानत असे. चिडलेल्या वाघाने दुसऱ्या वाघावर हल्ला करण्यासाठी विहिरीत उडी मारली आणि त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे शहाण्या वृद्ध कोल्ह्याने स्वतःला आणि जंगलातील सर्व प्राण्यांना वाचविले. बोध: नेहमी समस्यांऐवजी उपायांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या ठिकाणी या बोधाचा वापर करा. धन्यवाद. मिळूयात पुढच्या गोष्टीमध्ये.